आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
खरं तर छत्रपती ताराराणींचा जिल्हा हा महाराष्ट्रात असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोकं आहेत की पैशाच्या हव्याच्या पोटी ह्या लहान बाळाला आपल्या ज्या क- कळ्या असतात त्या कुरतडून टाकण्याचं पाप करतायत. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणतो फाशी झाली पाहिजे, कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं, हे कुठली पद्धत चालली आहे महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या. आणि म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसा खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्यात त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला दहा हजार रुपये जादा पाहिजे, आज साडेतीन महिन्याचं बाळ आहे, चार महिन्याचं दहा हजार रुपये माझे पैसे वाढतील माझे. हे क्लिपमध्ये मग त्याला लाज वाटत आहे, त्याची आई त्याला, बहीण त्याला, मुली कोण नाही आहेत त्याला. दुसरा म्हणतोय की हे असं काय असतं तर तुम्ही न्या आणि बाळ लावा तिथं, ब- ते बा- बाळ आहे ते आणि झाड लावा, नाही तर आम्ही कचऱ्यात टाकतो. असे शब्द ऐकल्यानंतर काय करायचं लोकांनी? कायदा काय करतोय? आणि कायद्याची पळवाट म्हणजे मशनर कुठने येतात, कोण लोक आहेत ती हे ना माहीत नाही. चिरी मिरीसाठी ही लोकं सोडली जातात आणि कायद्याची पळवाट करून ही निवांत ह्याचे दवाखाने परत सुरू होतात. साध्या व्हॅनमध्ये बसून मशीन आणतात, ते मशीन बेळगावमध्ये येते का? आत्तापर्यंत बेळगाववाल्याला कुठल्या पद्धती मोका लागला नाही, त्याला खुनाला गुन्हा दाखल का होत नाही? आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तो कायदा बदल करण्यासाठी आबिटकर साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी यात अग्रेसर राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कायदा करणं गरजेचं आहे की नाही. अशा पद्धती जर कुणी काही केलं तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मोठी अ, स- संख्या पैशाची त्यावर दाखल झाली पाहिजे, तर आणि तरच स्त्रीचा दर, जन्मदर वाढेल, तर वाढणार नाही.